नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तुरीचे बाजारभाव दहा हजार दोनशे ते नऊ हजार आठशेच्या दरम्यानच चालू आहेत. अशातच काही बाजार समितीने उच्चांकी दर दिलेले हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळीमध्ये ग्रुपमध्ये शेअर करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी अठराशे क्विंटल अवकालीली जास्तीत दर आहे दहा हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी पंच्याण्णव क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी चौसष्ट क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी दोनशे सत्तर क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंधरा पंचवीस रुपये क्विंटल, जाते लाल.